पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार kishorappapatil यांना मंत्रिपद मिळावे यासाठी भडगाव शहरातील बाजार चौकातील श्रीराम मंदिर येथे भडगाव शहरातील शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिलांतर्फे तसेच हितचिंतकांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली.
जय महाराष्ट्र. आधी आम्ही मंदिरात जमलो आहे तर महाआरतीसाठी जमलेलो आहेत. माझं नाव सुनंदा राजपूत, मी सरचिटणीस आहे, शिवसेनेचे काम करते. त्याच्यानंतर अ, आप्पासाहेबांचे बरेच कामं आहेत, त्याच्यामुळे त्यांनीच अ, अ, त्यांनीच आमदारकी आमदारपद आणलं आहे. त्यांनी चांगल्या लीडने आलेले आहेत ते आणि पुढेही ते कामं चांगले करतील.
ताई, आपण कशासाठी आला तिथे?
अ, सर्वप्रथम नमस्कार, जय महाराष्ट्र. मी भारती राहुल माळी, शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख. आजच्या कार्यक्रमाचं नियोजन आप्पासाहेबांनी अ, हॅट्रिक करून आप्पासाहेब आमदार झालेलेच आहेत सर्वात ली अ, सर्व सर्वाधिक लीडने, आणि आप्पासाहेबांना मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही प्रभू श्रीरामांना साकडं घालून महाआरतीचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी आम्ही इथं सर्वजण उपस्थित आहोत.
ताई, आपण आप्पासाहेबांना काही मंत्रिपद वगैरे मिळावं यासाठी काही अजून साकडं घालणार आहात का?
हो, नक्कीच. अ, आप्पासाहेब आमदार असताना जे अ, जेवढा विकास त्यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघाचा आणि गोरगरीब सर्वसामान्य जनतेचा केलेला आहे, तो आमदार असल्यावर जर अ, तो विकास जर आमदार असल्यावर एवढ्या मोठ्या गतीने होऊ शकतो, एवढ्या फुल स्पीडने होऊ शकतो, तर मंत्री असल्यावर तो नक्कीच शंभर शंभरच्या स्पीडपेक्षाही वर जाईल. यासाठी आम्ही आप्पासाहेब मंत्री व्हावेत यासाठी प्रभू राम श्रीरामचंद्रांना आम्ही साकडं घालण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत.
जीव नमस्कार.
नमस्कार.
आज आपण इथे सर्वजण जमला आहात महाआरतीसाठी, तर आज आप्पांच्या विजयाबद्दल आपण इथे जमला आहात, तर आप्पांच्या विजयाबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी माझा परिचय करून देतो. मी राजेंद्र महादू पाटील, माजी नगराध्यक्ष, माजी सभापती पंचायत समिती भडगाव. गेल्या दहा वर्षापासून किशोरआप्पा या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत आणि आता हॅट्रिक त्यांनी केलेली आहे. हा विजय म्हणजे त्यांनी जो ह्या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचा जो विकास घडवून आणला आणि त्यामुळे जनतेने त्यांना प्रचंड मतांनी पुन्हा तिसऱ्यांदा या मतदारसंघाचं नेतृत्व करता करता पाठवलं. खरं म्हणजे आम्ही सर्व आमच्या माता भगिनी आणि बंधू इथं जे जमलो आहोत की आप्पांना ह्या श्रीराम मंदिरमध्ये की आप्पांना मंत्रिपदाची संधी मिळावी, कारण जर त्यांना ह्या मंत्रिपदाची संधी जर त्यांना मिळाली तर त्यामागे या जिल्ह्याचंच नव्हे तर महाराष्ट्राचं देखील एक पाचोरं ज्या प प पॅटर्न त्यांनी जो राबवला त्याकरता महाराष्ट्रात देखील त्याचा फायदा होईल आणि यासाठी असं उत्तम नेतृत्वाला मंत्रिपदाची संधी मिळावी याकरता आम्ही श्रीरामांना साकडं घालण्याकरता सर्व आम्ही इथे जमलेलो आहोत.
धन्यवाद.
विश्ववेदा स्वस्ति नक्षारिष्टो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ भद्रं कर्णे वेशेम देवहितं यदायु. रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. किशोर अप्पा आगे बढ़ो. किशोर अप्पांचा.
चरणीच्या घागरिया कुकू वाजते, सातारी किंचित नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहते, मूर्ती ओ श्री मूर्ती, दर्शन मात्रे मा मात्रे मा पाहे इकडे राजा राम कृपाळू, हो आळू माये आता निजमूर्ती, राजा रे राम केवळ आता कौना आता कौना.
करा सुरू करा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.